ही जी अतिवृष्टी ह्या ठिकाणी झालेली आहे, ही अतिवृष्टी, पाऊस हा दरवर्षीच पडतो पाऊस, परंतु आम्ही बघण्यामध्ये म्हणजे मला तरी कळत नाही किंवा मी आता 20-25 झालं या समाजकारणात राजकारणात आहे, परंतु एवढा मोठा पाऊस हा पहिल्यांदाच पडला. पडला तो पडला, त्याच्यामध्ये याच्या आधी सुद्धा पाऊस पडला. त्याच्यामध्ये याच्या आधी अंजनगावचे जे काही माजी सरपंच आहेत त्याच्यामध्ये ते थोडं गाडी त्यांनी पुढं घेतली तर ती गाडी त्या ठिकाणी वाहून गेली. नंतर एक मला वाटतं संभाजीनगरचे कुठेतरी आवरगावच्या ठिकाणी त्या ठिकाणी होते, एक एक जण त्या ठिकाणी वाहून गेले. तो पाऊस त्यावेळेस थांबला, परंतु नंतर एवढा पाऊस पडला आणि त्या पावसामध्ये एवढी नुकसान झाली की कोळपिंपरी सारख्या गावात काहीच राहिलं नाही त्या ठिकाणी. काहीच कोळपिंपरी सारखं अंजनडोह गाव असेल किंवा म्हणजे बरेचसे गाव आहेत, त्या सगळ्याच गावाचे नावं घेता येतील, अशा काही त्या ठिकाणी राहिलेलं नाही. आणि कहर एवढा झाला की आसरडोह सारख्या गावामध्ये जे मोठा पूल होता तो पूल सुद्धा पडला. त्याच्या पलीकडे डॅमच्या तिथे एक पूल होता, तो पूल गेला. मोरफळीचा पूल होता, मोरफळीचा पूल त्याच्यामध्ये हे झाला. रुई धारूरचा जे पूल आहे तो सुद्धा आता नादुरुस्त झालेला आहे. अंजनडोहचा पूल नादुरुस्त झालेला आहे. आता तांदळवाडीचा पूल सुद्धा म्हणजे तसाच गेलेला आहे. काही ठिकाणी आसरडोह गावाच्या म्हणजे परिसरामध्ये पाझर तलाव होते, ते पाझर तलाव सुद्धा त्या ठिकाणी गेलेले. बऱ्याचशा लोकांचे, शेतकऱ्यांचे स्प्रिंकलर गेले बरेचसे. म्हणजे सगळं ह्या निवेदनामध्ये आम्ही जे जे काही ह्या ठिकाणी गेलेलं आहे ते गेले. कारण एवढा पाऊस की आता तुमच्या सुद्धा याच्यामध्ये हे असेल की एवढा पाऊस कधीच पडला नाही. काही लोकांच्या घरात पाणी शिरलं, त्या लोकांना सुद्धा त्या ठिकाणी मदत मिळाली पाहिजे. एक कोळपिंपरीचा एक मुस्लिम समाजाचा माणूस आहे, म्हणजे याचं काम करतो, पाशा म्हणून घराचं काम करतो, तर त्याच्या नवीन आणलेल्याच त्या प्लेट त्या ठिकाणी वाहून गेल्या. म्हणजे असं जितकं सांगता येईल तिथं काही म्हशी असतील, म्हशी वाहून गेल्या. आता एक पाझर तलाव क्रमांक 5 आसरडोहचा त्या ठिकाणी फुटला. तिथं आता तिथं ती सगळं ते तलाव फुटल्यामुळं त्या शेतकऱ्यांची सगळी जमीनच खरडून गेली. आता त्या आम्ही आताच कृषी अधिकारी साहेबांना सुद्धा त्या ठिकाणी भेटलो. आता त्यांचं म्हणणं आहे की खरडून जमीन गेल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला काय करता येईल बघावं लागेल, कारण त्याला जर खरडून जमीन गेली, त्याला जर काही मदत मिळाली तर पुढचे 3 वर्ष त्याला मदत मिळत नाही, मदत नाही.
विमा नाही, मदत नाही.
पण त्याच्यामध्ये तो निकष बदलून शासनाला जर आपण कळवलं किंवा याच्यामध्ये त्याचं कायमचंच त्या ठिकाणी नुकसान झालेलं आहे, त्याच्यामुळं ते सुद्धा असे सगळे विषय आम्ही ह्या ठिकाणी दिलेले आहेत. आणि एवढी अतिवृष्टी म्हणजे आतापर्यंतच्या याच्यामध्ये कधीच या ठिकाणी झालेली नाही, एवढी अतिवृष्टी झालेली आहे. माझं एक मत आहे, सरसगट सर्व शेतकऱ्यांना ह्या ठिकाणी मदत मिळावी. ज्यांच्या घरामध्ये पाणी गेलंय, ज्यांच्या घराचं नुकसान झालंय त्यांना सुद्धा याच्यामध्ये या ठिकाणी नुकसान भरपाई मिळावी. आणि जे जे आपल्याला शासनाकडून मदत करता येईल, मग तुमचा कृषी विभाग असेल, आम्ही आता इथं BNCचे अधिकारी या ठिकाणी बोलवले होते, आलेत का BNCचे अधिकारी, कारण ते सुद्धा लागतील. आता तुम्हाला तुम्ही तालुक्याचे प्रमुख आहेत, तर तुम्ही जर ह्या सगळ्यांची मिटिंग घेऊन जे जे गावं जास्त बाधित झाले त्या लोकांना जर त्या ठिकाणी म्हणजे ही मिळाली, मदत मिळाली तर ते लोक आता बऱ्याचशा जमिनी खचून गेल्या. तांबुरे नावाचा एक शेतकरी, दिनकर तांबुरे, त्याच्या त्या शेतामध्ये काहीच त्या ठिकाणी राहिलेलं नाही. आता एक फक्त मोरस साठवण तलाव त्या ठिकाणी फक्त राहिलेला आहे, परंतु तिथं सुद्धा ते JCB पाठवून आपण त्या ठिकाणी हे केलेले. थोडासा एक पूल होता, गावकऱ्यांनीच बांधलेला, म्हणजे त्याला काही नंबर नाही त्या रस्त्याला, तो पूल सुद्धा त्या ठिकाणी वाहून गेला. म्हणजे असे सगळे आता BNCचा प्रश्न असेल, सगळे सगळे MSCBचे काही पोल गेले, काही सगळं म्हणजे एवढं गेलेलं आहे.
BNC आहे, MSCB
तर तुम्ही तात्काळ शासनाला एक विशेष म्हणून त्या ठिकाणी मदत करावी. आम्ही ह्या राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा त्यांना सुद्धा ह्या ठिकाणी निवेदन देऊ. या माजलगाव मतदारसंघाचे जे आमदार आहेत त्यांना सुद्धा आम्ही ह्या ठिकाणी निवेदन देऊ. त्यांना सुद्धा आम्ही ह्यासाठी म्हणजे हे करणार आहे की त्यांना सुद्धा दौरा करायला लावणार आहे.
आम्ही तात्काळ जे पूर्ण झालं त्या दिवशी झाली घटना, कारण एकतर नॉर्मली 24 तासामध्ये 65 मिलीलिटर जर पाऊस पडला तर आपण त्याच्यावरही जर पडला तर अतिवृष्टी करतो. इथं काय झालं की 2 तासामध्येच 120 ते 135 मिलीलिटर पाऊस पडला. सकाळच्या कमी वेळामध्ये जास्त पाऊस पडला, त्याच्यामुळं पूर आला. आणि आमच्या जे शेतकरी आहेत तालुक्यातले, प्राथमिक आमचा जो सर्वे झाला तात्काळ, त्याच्यामध्ये 36,400 शेतकऱ्यांचे नुकसान आम्हाला आढळून आलेलं आहे. अजून सर्वे चालू आहे, अजून आकडा वाढेल कमी होईल. आणि त्याच्यामध्ये 36,000 शेतकऱ्यामध्ये 26,125 हेक्टर हे अलग अलग पिकाचं नुकसान आहे. 400 ते 500 हेक्टर हे खरडून गेलेलं आहे कायमस्वरूपी. आणि हे असताना सोबत आपल्या परिसरातील अंजनडो, असरडो या परिसर आणि इतर परिसरातले जवळपास आमच्या आयडेंटिफाय 7 ते 8 ब्रिज असे आहेत की ज्यांना नुकसान झालेलं आहे, ते सुद्धा आम्ही शासनाला कळवलेलं आहे. आपल्या तालुक्यामध्ये 26 जनावरं याच्यामध्ये दगावले. आतापर्यंत आम्हाला ते अकाउंट नंबर आलेल्यापैकी 6 जणांचे आम्ही मदत सुद्धा वाटप केली, इतरांचे आम्ही अकाउंट नंबर घेण्यात सोबत आम्ही आजच जे डेप्युटी इंजिनियर आहेत MSCB त्यांना पत्र देऊन किंवा किती पोल आणि लाईटचे नुकसान झाले किंवा अलग अलग डिपार्टमेंटला सुद्धा पत्रव्यवहार केलेला आहे. सर्वांची एक मिटिंग झाली, डबल मिटिंग येणार होती. जसं म्हणजे सार्वजनिक मालमत्तेचं काय काय नुकसान झालं जेणेकरून ते शासनाला एकत्रित ते कळवलं तर त्याच्याला आपल्याला डेव्हलपमेंटसाठी होतं. आमचे सगळे फील्डवर आपल्याला माहिती, कालच मी सरपंचाशी बोलणं झालं, जवळपास सगळ्या तालुक्यामध्ये आमचे तलाठी, मंडळ अधिकारी, पंचनामे ते बांधावर आहेत, पंचनामे आहेत. आमचा विचार आहे 22 तारखेपर्यंत म्हणजे येणाऱ्या दसऱ्याच्या आधी आमचे पंचनामे कंप्लीट करून त्वरित कळवावे, जेणेकरून मदत आम्हाला त्या आपल्या दसऱ्यापर्यंत देता येईल. आम्ही एखादा 2 दिवस मागं पुढे होते. आणि या 36,400 जे आहेत त्याच्यातून मला वाटत नाही की तालुक्यातील कोणता शेतकरी वंचित राहील. त्या ते सगळे जवळपास 99.99% क्षेत्र कव्हर व्हायले. आज सुद्धा आता मी सगळ्या कर्मचाऱ्याची विशेष घेऊ लागलो. आपण येताना सगळ्या मोबाईलवर इथं बोलून त्यांचा वेळ वाया घालण्यापेक्षा जिथं आहे तिथूनच त्यांना कॉन्टॅक्ट करून एक 8 दिवसामध्ये सगळं, आता मोठं नुकसान आहे, तालुका मोठा आहे, 8 दिवसामध्ये आमचं पुरं होणार आहे कव्हर.
काही हरकत बस तेवढं तुम्ही मदत करा.
हो, नक्कीच.
त्याच्यातले जे दोन विषय आहेत की जे काही लोकांच्या ज्या घरामध्ये जे पाणी गेले त्यांना सुद्धा तात्काळ आपल्याकडून 10,000ची मदत त्यांना सुद्धा त्या ठिकाणी होती, तो एक विषय.
त्याचे सुद्धा आम्ही मदत आहे
आणि काही पाझर तलावाच्या खालच्या जमिनी ज्या सगळ्या खरडून गेल्या.
करून गेले,
आता एक शेतकरी आसरडोचा, त्याला 12 एकर जमीन आहे, त्या 12 एकर जमिनीमध्ये तिथं मातीच राहिली नाही, म्हणजे ती जमीन आहे का म्हणजे काय ते सुद्धा कळत, अशा सुद्धा शेतकऱ्यांचं त्या ठिकाणी.
बरोबर. नाही नाही, काय तसं.